नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण नवनीत प्रकाशनाची देखील प्रात्यक्षिक कार्य नोंदवही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक सहा, शीर्षक आम्ल व आम्लारीची क्रियाशीलता उदासीनीकरण तत्वाने अभ्यासणे. या ठिकाणी साहित्य दिलेले आहेत, रसायने दिलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना नावं द्यायची आहेत. स्टँड, मोजनळी, हायड्रोक्लोरिक आम्ल, शंकुपात्र, सोडियम हायड्रॉक्साईड. पुढे आहे कृती. पुढे आहे निरीक्षण. एक, मोजनळीतील द्रावण हायड्रोक्लोरिक आम्ल. दोन, शंकुपात्रातील द्रावण सोडियम हायड्रॉक्साईड. तीन, दर्शक फिनॉलॅफ्थलीन. चार, अंतिम निरीक्षण शंकुपात्रातील द्रावण फिकट गुलाबी ते रंगहीन. पाचवे विधान, अभिक्रिया पूर्ण होण्याचा पथदर्शी वाचनांक तीन मिली ते दोन मिली. आणि सहा नंबरचा आहे रासायनिक अभिक्रिया. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेली आहे H C L plus N A O H N A C L plus H two O. अचूक वाचणे. पुढे आहे अनुमान. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, फिनॉलॅफ्थलीन हा रासायनिक प्रकारचा दर्शक आहे. आपण उत्तरांसहित वाचू. दोन, हायड्रोक्लोरिक आम्लात फिनॉलॅफ्थलीनचे चार थेंब टाकल्यास द्रावण रंगहीन होते. तीन, उदासीनीकरणाची अभिक्रिया ही आम्ल व आम्लारीमध्ये घडून येते. पुढील प्रश्न. एक, शरीरातील आम्लता कमी करण्यासाठी कोणकोणते उपाय करतात का? उत्तर, अल्कधर्मी आहारामुळे शरीरातील आम्लता कमी होण्यास मदत होते. ताज्या भाज्या, फळे, खजूर, शेंगा, सोयाबीन इत्यादींचा समावेश आहे. कोणत्याही प्रकारच्या आरोग्य समस्या उद्भवू नये म्हणून शरीरातील आम्लता कमी करावी.
दुसरा प्रश्न, आम्लारी धर्मी क्षार कसे तयार होतात? उत्तर, सौम्य आम्ल आणि तीव्र आम्लारी यांच्या उदासीकरणाने आम्लारी धर्मी क्षार तयार होतो.